पर्यटनाला पण खूप मोठ्या प्रमाणावर इथं स्कोप आहे, पोटेन्शियल आहे, सगळं निसर्ग संपदा आहे. सगळं म्हणजे महाबळेश्वरला आलेला माणूस तापोळ्यापर्यंत येतो, परंतु तो तापोळा आणि साताऱ्याला आलेला माणूस बामणोलीपर्यंत येतो. पुढे तो फक्त ट्रॅकिंगवाले जातात वासोट्या किल्ल्यात, परंतु या संपूर्ण तापोळ्यात आलेला माणूस जो पर्यटक आहे, हा पर्यटक या भागामध्ये आला पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये होमस्टे असेल, त्याचबरोबर आणखी आपल्याला त्यांना पर्यटनाच्या दृष्टीने आपण आणखी काय काय करता येईल त्याच्या बाबतीमध्ये देखील एक चांगला आराखडा तयार करतोय. आपण मुनावळ्याजवळ स्कुबा डायव्हिंगला मंजुरी दिलेली आहे आणि या संपूर्ण भागामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर स्कोप आहे आणि नक्की त्याचा देखील उपयोग शासनाच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून केला जाईल, जेणेकरून इथला जो तरुण जो चाकरमानी तो जातो कुठं मुंबईसारख्या इतर शहरांमध्ये, त्याला एवढे पैसे इथे मिळतील की तो आपल्या घरी राहून आपल्या आईवडिलांची सेवा करून या ठिकाणी आपली शेती करेल आणि स्वतःच्या पायावर उभा राहील. जसं मोदी साहेब म्हणतात आत्मनिर्भर भारत आपल्याला करायचं आहे, खऱ्या अर्थाने राज्य सरकार देखील गेल्या वर्षभरामध्ये सर्वसामान्य माणसाला आपल्या पायावर, स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी, त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी जे जे काही आपल्याला करता येईल ते आपण करतोय. जसं शेतकऱ्याला देखील आपण, आपल्याला माहिती आहे सहा हजार रुपये केंद्राचे देत होते मोदी साहेब, त्याच्यात आणखी सहा हजार आपण आपले टाकले, आता बारा हजार रुपये शेतकऱ्याला मिळणार. आणि त्याचबरोबर पीक विम्याला पैसे भरावे लागत होते तेही आम्ही रद्द केले. एक रुपया फक्त शेतकऱ्याने भरायचा, बाकी सगळे पैसे सरकार भरणार आहे. आरोग्याचा देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबात एखादा माणूस आजारी पडला, उपचार घ्यायचा आहे, त्याला चिंता असते, म्हणून आपण सरकारने दीड लाखाचे पाच लाख रुपये केले आणि त्या पाच लाखामध्ये ते घरातला म्हणजे जेवढे महाराष्ट्रातली लोकसंख्या आहे साडेबारा कोटी, त्याच्यामध्ये कुठेही काही आम्ही भेदभाव ठेवला नाही. प्रत्येकाला गोरगरिबापासून श्रीमंताला ती पाच लाखाची योजना लागू होईल अशा प्रकारचं सरकारचं काम सुरू आहे. सर्वसामान्य लोकांचे सरकार आहे आणि म्हणून मी आजच्या या बांबू लागवडीच्या जो काही उपक्रम आपण सुरू केला आहे त्याला खरं म्हणजे प्रेरणा पाशा पटेल भाईची आहे, नंदकुमारजींची आहे. आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितल्याबरोबर त्यांनी तात्काळ, सीओ आहेत आमचे, फॉरेस्टचे अधिकारी आहेत, यांनी तात्काळ त्याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू केली. आमचे पोलीस अधीक्षक इकडे आहेत. हे फक्त कायदा सुव्यवस्थेचंच काम न करता इथं शेतकऱ्यांना देखील काही योजनांमधून आपल्याला बेनिफिट कसा देता येईल अशी सगळी एक टीम बनून आमचे लोक काम करतायत. हे माझं काम आहे का ते माझं काम नाही असा कुठलाही विचार इथं डोक्यात न आणता या भागातल्या शेतकऱ्याला, या भागातल्या ग्रामस्थाला सरकारच्या योजनांमधून लाभ कसा होईल या दृष्टीने या ठिकाणी काम सुरू
साहेब, या ठिकाणी.
कोयनेतलं बोटिंग साहेब खूप दिवसापासून प्रलंबित आहे आणि धरणामध्ये सुद्धा अजून बोटिंगची व्यवस्था होत नाही.
आता त्या बाबतीत.